नमस्कार, Vimal Gaikwad Kitchenमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी काळं तिखट बनवते. हे लातूर जिल्ह्यात काळं तिखट म्हणतात, कुणी काळा मसाला बनतं. लवंगी मिरची आहे हे सातशे ग्राम, दोन दिवस कडक उन्हात वाळवून घेतलेले आहे. हे आहे बेडगी मिरची आहे दोनशे ग्राम, शंभर ग्राम आहे काश्मीरी मिरची, वीस ग्राम आहे मोठी विलायची, पंधरा ग्राम आहे बारकी विलायची, अर्धा किलो कांदा उन्हात कडक वाळवून घेतलेला आहे, पंधरा ग्राम मोहरी आहे, ओवा आहे एक चम्मच आणि जायफळ आहे तीन, दहा ग्राम पिपरी आहे आणि जायपत्री पंधरा ग्राम आहे, पंचवीस ग्राम जिरे आहेत, वीस ग्राम दालचिनी, वीस ग्राम सुंठ आहे आणि हे पंधरा ग्राम हळकुंड, पंधरा ग्रामच दगडफूल, अर्धी वाटी नमक आहे, वीस ग्राम हे हिंगाचा खडा आहे, शंभर ग्राम धने आहेत, पाव किलो धने टाकू शकता तुम्ही एक किलो मसाल्यासाठी. हे पाव किलो खोबरं आहे, वीस ग्राम आहे चक्रीफूल, दहा ग्राम आहे कबाबचिनी, मिरे वीस ग्राम, लवंग दहा ग्राम, मेथी दहा ग्राम, बडीशेप दहा ग्राम, खसखस वीस ग्राम, शहाजिरा वीस ग्राम आहे, हे पंचवीस ग्राम तीळ आहेत, नाकेश्वर आणि त्रिफळा हे दहा दहा ग्राम आहे, हे पंधरा ग्राम तेजपत्ता आहे. तीळ टाकले मी, खसखस आता टाकले. कमी गॅसवरच आपणाला असं भाजून घ्यायचं आहे आणि ही खोबरं कोरडंच आपणाला हे तीन वस्तू भाजून घ्यायचे आहेत. तेजपत्ता कमी जास्त करू शकता तुम्ही, मी वीस ग्राम घेतला आहे तेजपत्ता. कमी गॅसवरच हळकुंड फोडून पहिल्या सुरू हळकुंड टाकले तर आणि हे थोडंसं खलबत्त्यात मी सुंठला असं वाटल्यासारखं केलं ते, त्याच्यामुळे त्याचे तुकडे होऊ लागलेत. असं आपणाला कमी गॅसवरच साऱ्या वस्तू भाजून घ्यायच्या आहेत, थोडं थोडं तेल टाकून. मी हिंगाचे बारीक तुकडे करून ह्याच्यासोबत टाकले होते हळदीसोबत. सारे मसाले आपणाला असेच कमी गॅसवर भाजून घ्यायचे. आता कढई थोडी मोठी घ्या आणि जाड घ्या, म्हणजे मसाले करपणार नाहीत. जास्त करपावून आपणाला मसाला काळा करायचा नाही, त्याचा स्वाद सारा जातो. त्याच्यामुळं कमी थोडंसं आता भाजायला थोडंसं जास्त कडक करायचं नाही आपणाला मसाले. कांदा कसा तांबूस तांबूस आपण काढून घेतलेला आहे. आता ह्या तेलात मोठे मोठे पहिले मसाले टाकून घेते आणि शेवटला जे बारीक आहेत ते नंतर टाकूया.
तीस वर्षापासून मी मसाला घरीच बनवत आहे, त्याच्यामुळं मी हे वर्षाचा मसाला एकच वेळेस बनवून ठेवते. आपल्या महाराष्ट्रामध्ये कसं कांडण मिळतं आपणाला मिरचू वाटायला, कुठेही मिरचू आपण वाटून आणू शकतो कांडण बघून, पण आम्ही बाहेर राहतो कुठेही, त्याच्यामुळं आम्हाला कांडण मिळत नाही. तर मी घरीच बनवते मिक्सरवर मसाला आणि वर्षभरासाठी साठवून ठेवते. आता सध्या आम्ही बँगलोरमध्ये आहोत, त्याच्यामुळे इथंही मला कुठं कांडण दिसलेलं नाही. लास्टला शहाजिरा टाकले होते मी, थोडंसं हलवून लगेच काढून घेतले, जास्त आपणाला करपवायचं नाही. मसाला जर आपला व्यवस्थितशीर भाजला ना तर वर्षभर जशाच तसंच आपला सुवास येत राहतो. फक्त करपू द्यायचे नाही तर मसाले हलकं हलकं भाजून घ्यायचं आपणाला. हे दोन एकसारख्या मिरच्या आहेत थोड्याशा मोठ्या म्हणून त्याला एक वेळा टोपल्यात मी काढून घेतल्यात, एक सोबत भाजायला येते म्हणून. आणि आपणाला तेलाचा जास्त वापर करायचा नाही, दोन दोन चमचच तेल टाकायचं प्रत्येक वेळेस. आमच्या घरी जेव्हा आई मसाला बनवत होती तेव्हा घरी कांडून बनवत होती मसाला, घरीच पहिलं उकळं पारा होत्या. आता तर तसं कोणी करत नाही घरी मसाला, तर आता मिक्सरमध्ये करायचा आपण. हे पहिल्या सुरू ह्याच्यात हिंग आणि हळकुंड आहे, त्याच्यामुळे ह्याला आलकच भाजून ह्याला साईडला ठेवले होते थंड होण्यासाठी. आता ह्याला मी चाळून घेणार आहे, दुसरे मसाले मी चाळणार नाही. जे बी आपण मसाले पिसला लाव ती एक मोठं टोपलं घ्यायचं आणि सारे मसाले त्याच्यात टाकून साईडला ठेवायचं. पहिला मी ती हळकुंड आणि हे सारे मसाले पिसलेले एका मोठ्या टोपल्यात ठेवले. आता आता सारे जे बी मसाले आपण भाजून ठेवलेले आहेत, फक्त जे थंड होऊ द्यायचं मसाला आणि मग पिसायला घ्यायचं. गरम मसाला पिसायला नाही घ्यायचा. कोणताही मसाला मिरची थंड झाल्यावरच पिसून घ्यायचा आहे. आणि एक मोठ्या टोपल्यात मी सारं हे काढून घेते आणि हे मिरची मी त्याच्यातच चाळणार आहे. आपण जेव्हा सारे मसाले पिसायचे झाले की सारा मसाला एक चमचनं मिक्स करून घेऊया. मिक्स झाल्यानंतर ह्या मोठ्या भांड्यात टाकून अर्धा अर्ध भांडं टाकायचं आणि थोडं थोडं फिरवून घ्यायचं एक एक मिनटासाठी. सारे मसाले आपले मिक्स होत्यात चांगले. असं केल्यानं असा मसाला बनतो बघा, खूप छान मसाला बनला आहे आणि एवढा सुवास येतोय ना, एक वेळेस नक्की अशा पद्धतीनं करून बघा. हे बघा असं दाबलं तर मूठ वळाले. व्हिडिओ पसंत आला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.